हॅलो नमस्कार. या अगोदर आपण आपल्या या चॅनलवर एक क्रिमिनल घटना अपलोड केली होती. त्या क्रिमिनल घटना बघण्यासाठी प्रेक्षक वर्गाचा भरपूर प्रतिसाद मिळाला. आता आपण आज एक नव्यानं एक ही घटना अपलोड करतो. तर ही घटना काय आहे, असं कुठे घडायला नको अशी मी निसर्गाला, भगवंताला तर मनातून प्रार्थना करतो. एक अशी घटना घडलेली की एका घरामध्ये तिघंजण, एक मुलगा, त्याची बहीण आणि आई, तिघंजण एकदम सुखी संसार चालू होता. आई कामाला जायची आणि त्या घरामध्ये मुलगाही कामाला जायचा आणि मुलगी काम करत होती, म्हणजे घरकाम. अशातच असा एक दिवस आला की होत्याचं नव्हतं झालं. तर ही संपूर्ण घटना काय आहे, ही पूर्ण घटना बघण्यासाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला अशीच घटना, एक नवीन कहाणी ऐकण्यासाठी आताच सबस्क्राईब करा. तर चला, जी आज घटना घडलेली त्या घटनेला सुरुवात करतो. येत्या मागच्या रविवारची गोष्ट. एका महिलेनं तिच्या मुलीला सांगितलं की आपल्याला सर्वांना ज्यूस घेऊन ये. तर मुलगी ज्यूस घेऊन घ्यायला म्हणजे ती मार्केटला गेली आणि मार्केटला गेल्यानंतर जशी घरी आली तर तिची आई मृत अवस्थेत होती आणि भाऊही मृत अवस्थेत होता. मग नेमकं हे प्रकरण झालं कसं आणि कोणी केलं हेच आपण या प्रकरणात बघणार आहोत. ही जी मुलगी आहे, मुलीचं नाव आहे काजल. तर हे मुलीनं काय केलं, या मुलीची म्हणजे नातं तिच्या मामाच्या मुलाशी घट्ट नातं होतं आणि ही मुलगी घरामध्ये अशी राहायची की मुलासारखी राहायची. तिचं सर्व राहणीमान पूर्ण मुलगाच, ती मुलासारखीच ड्रेस घालायची, मुलासारखीच तिची राहणीमान होती आणि केस कटिंग वगैरे सर्व ती मुलासारखं, म्हणजे ती त्या घरामध्ये एक मुलगाच मानायची. आणि त्यांचे विष्टतीमुळं त्या बहीण भावंडाचे नेहमी वाद व्हायचे. कोणाचे? तिच्या भावाचे आणि त्या काजलचे. तर वाद होता होता एक दिवस असा आला की त्या काजलनी एक नवीनच वळण निर्माण केलं. ते वळण म्हणजे हत्येचं. तिच्या मामाचा मुलगा याला तिने विष्टती संदर्भात त्याच्या डोक्यामध्ये व्यवस्थित गोष्ट बसवून दिली आणि तोही या गुन्ह्यामध्ये सामील झाला.
तर या मुलीने काय केलं, पहिलं तिच्या मामाच्या मुलाला बोलवलं. तिच्या मामाचा मुलगा आला आणि या मुलीने तिच्या मामाचा मुलगा आणि ही मुलगी काजल हिने तिच्या आईला पहिले डोक्यामध्ये मारलं. डोक्यामध्ये तिच्या दंड्यानं मारलं, रॉड घातले, म्हणजे तिला एकदम जखमी केलं आणि आई जागीच खाली पडली. नंतर या दोघांनी काय केलं, तिच्या आईचा गळा दाबला, गळा दाबला आणि आई तिथेच मृत झाली. मृत झाल्याच्या नंतर राहिला भावाचा विषय. तर भावाला सुद्धा मामाच्या मुलाने आणि या काजलने असंच मारलं, खाली पाडलं आणि नंतर भावाचा सुद्धा गळा दाबला आणि दोघेही मृत पावले. जशी घटना घडली, घटना घडल्याच्या नंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यावेळेस तो मामाचा मुलगा होता तो तिथून फरार झाला. फरार झाल्याच्या नंतर मग काजलनी पोलिसांना अशी माहिती सांगितली की ती तिच्या आईने तिला ज्यूस आणण्यासाठी सांगितले होते आणि ज्यूस आणण्यासाठी सांगितल्यामुळे ती मार्केटमध्ये ज्यूस आणण्यासाठी गेली आणि घरी आली तर तिची आई मृत होती आणि भाऊही मृत होता. परंतु काजलकडे जसे पोलिसांनी बघितले त्यावेळेस पोलिसांना एक वेगळाच तिच्या डोळ्यामध्ये क्रूरता, म्हणजे नजर जशी टाकली ना पोलिसांनी, तशी पोलिसांनी तिच्या डोळ्यातून लगेच जाणवलं की ही काजल किती खरं बोलते आणि किती खोटं बोलते. तिच्या आईला तिने मारलं, भावाला मारलं, तर जीवानं मारल्याच्या नंतर ज्या सख्या बहिणीला किंवा भावाला किंवा जवळच्या नातेवाईकाला ज्या मनातून वेदना होतात किंवा जे मन रडतं आणि त्या मन रडलेल्या मनातून जे डोळ्याची दृष्टी बदलते, डोळे पाणावले जातात, ती कोणतीही पद्धत या काजलच्या डोळ्यामध्ये या पोलीस लोकांना आढळून आली नाही. पोलिसांनी काजलला बार बार विचारलं की ही घटना कशी झाली, व्यवस्थित सांग. तर त्या मुलीने पोलिसांना साफ नकार दिला आणि सांगितलं की ही घटना जी झालेली आहे ही मुळीच मी केलेली नाही, कारण मी ज्यूस आणायला गेले होते आणि कोणी घटना केली, माझ्या आईला कोणी मारलं, भावाला कोणी मारलं, हे कोणालाच काही सांगता येणार नाही. तर हे सांगता सांगता त्या काजलच्या डोळ्यामध्ये एकही आसू आला नव्हता आणि याच्यातूनच पोलिसांनी काजलवर शक केला. जसा काजलवर शक केला आणि काजलला पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लोक घेऊन गेले, म्हणजे काजलला अटक केली. अटक केल्याच्या नंतर मग काजल काय पोपटासारखीच बोलू लागली की ही कोणती गोष्ट केली नाही. परंतु जेव्हा पोलिसांनी तिला कसून चौकशी केली तिच्यावर, तेव्हा काजलने पोपटासारखी सर्व माहिती दिली की ही जी खुनी, हा जो डबल खून केलेला आहे, एक डबल मर्डर केलेलं आहे, हे काजलने केलेलं आहे आणि कारण दाखवलं तर हे विष्टतीसाठी केलेलं आहे असं काजलने पोलिसांना बरोबर सांगून दिले. परंतु ही जी घटना केलेली ही फक्त केवळ काजलनीच केली नाही, तर ही घटना काजलच्या मामाचा मुलगा या दोघांनी मिळून तिच्या आईला मारलं, भावाला मारलं आणि कसं मारलं हे तर मी आता मागं सांगितलेलंच आहे. तर त्या दोघांनी या तिच्या आईला आणि भावाला मारलं असं काजलनी कबुली दिली. जशी काजलनी कबुली दिली तर त्याच्यानंतर पोलिसांना ही गोष्ट संपूर्णपणे ज्ञात झाली. आता यावर पोलिसांनी काजलवर गुन्हा दाखल केलेला आहे. यातून हेच शिकायला भेटतं की ही जी घटना झालेली अशी कृत्याची घटना, एक मुलगी तिच्या स्वतःच्या आईला का बरं मारू शकते, एक मोठा प्रश्न मनाला निर्माण होतो. आणि एक सख्या भावाला का बरं मारू शकते, खरंच एक मनाला खंत वाटणारीच गोष्ट आहे. एक मुलगी जिच्या आईने लहानपणी काय केलेलं असतं ते आईला माहिती असतं. लहानपणी कधीही कोणाला काही कळत नाही, कारण आपण आज बघतो जर लेकराला थोडंही दूध दिलं नाही तर लेकरू उपाशी राहतं आणि लेकरू मरण पावेल. त्यासाठी आई काय करत असते, बाप काय करत असतो, हे जेव्हा कळायला लागते ना तेव्हा खरंच एक वेगळी खंत आईविषयी वाटते की खरंच आईनी त्या लेकरांना जगवणं म्हणजे किती एक मोलाची गोष्ट आहे. आणि अशातच अशा मुली जन्माला येतात की ज्यांना आई कळत नाही, भाऊ कळत नाही आणि त्या गुन्हेगारीस बळी पडतात. असं का बरं? अशा खरंच काही गोष्टी घडत असतील किंवा असे काही विचार असतील तर कृपया करून असे विचार डोक्यातून काढून टाका. होताईपर्यंत शब्दाने सांगा घरात काय येते, कोणाला पटेल तर कोणाला पटणार नाही, कोणी समजूतदारीने समजून घेईल. परंतु अशा जर मुली जन्माला आल्या असतील तर खरंच त्यांना काहीच केलं पाहिजे हा एक मोठा प्रश्नच आहे.
आपला हा व्हिडिओ होतोयपर्यंत तुम्ही शेअर करा, कारण शेअर केल्यामुळे एक कोणाच्या तरी मनाला एक उजाळा होऊन जाईल, एक जागृती होऊन जाईल आणि त्याच्यातून अशा ज्या घटना घडतात त्या घटनापासून काही लोक निश्चितच हुशार होतील, प्रवृत्त होतील. आम्ही या चॅनलवर अशाच प्रकारच्या नवीन नवीन घटना अपलोड करत असतो. तुम्ही आपल्या या चॅनलला नव्यानं असेल तर आपला हा व्हिडिओ बघूच नका, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबमुळे मला या चॅनलवर एक नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यास तुमचीच मदत होते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होतोयपर्यंत आपले हे चॅनल शेअर करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, दक्षता ठेवा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. जय हिंद, जय भारत.